तर आजचा कार्यक्रम महिला वर्ग या ठिकाणी आहेत. आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी जे कायदे आहेत ते कायदे या ठिकाणी अभ्यासताना किंवा ही सगळी माहिती घेताना तुम्हाला कसं वाटलं? बोला, आपलं नाव सांगा.
अनिता आनंद देसले, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, तसेच आशा कार्यकर्ते.
तर या ठिकाणी बाल - विवाह, बालमजुरी आणि लैंगिक शोषण महत्त्वाचे मुद्दे आज या ठिकाणी आणि क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्तानं कसं वाटलं ऐकून एक आई म्हणून?
आई म्हणून तसं चांगलंच वाटलं, पण आई म्हणजे जास्तीत जास्त आईचीच जबाबदारी असते मुलींवर लक्ष ठेवायची, मुलांवर लक्ष ठेवायची. तसे ते प्रत्येक आईनी केलं पाहिजे.
प्रत्येक आईने केलं पाहिजे. या ठिकाणी बाकीच्या सर्व महिला वर्गसुद्धा आहेत या ठिकाणी. तुम्हाला काय म्हणतं, आवडला कार्यक्रम?
हो, आवडला.
तर नक्कीच आपल्या मुलांवर असं संकट येऊ नये असं तुमची इच्छा आहे का आणि त्यासाठी तुम्ही यापुढे सतर्क राहाल का?
हो, आम्ही सतर्क राहू. आमच्या मुलावर असं संकट आलं नाही पाहिजे आणि या कायद्याचं आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू की आमच्या मुली किंवा आमच्या गावातल्या प्रत्येक महिला, लहान वयातील मुलींना आम्ही म्हणजे आमच्या परिसरात अशा घटना होत असतील तर आम्ही ते थांबवण्याचा प्रयत्न करू आणि थांबूच.
अब्जे गावातील महिला डॅशिंग आहेत. जेव्हा जेव्हा आक्रमक होतात, वाडा तालुका स्तरावर त्याची नोंद आहे. तर अशी काही घटना घडली तर सगळ्या महिला एकत्र येणार का?
हो, येणारच.
या ठिकाणी जनजागृती मोहीम अतिशय यशस्वी पाहताना जिल्हा परिषद शाळा अब्जे आपण या ठिकाणी पाहिली. सतर्क नागरिक आहेत. Suraj 1 star news network, मी पत्रकार सूरज पाटील. एक जबरदस्त मात्र धडाडीचं गाव अब्जे गाव, वाडा पालघर. पात्र एकत्र Suraj 1 star news घडामोडीसाठी आपलं चॅनल.